दिनांक आठ जानेवारी, माझा वाढदिवस, एक मंगलमय दिवस. खरं तर पहिल्यांदा हा दिवस खऱ्या अर्थाने मंगलमय ठरला असं मला वाटतं. आपला जन्मच मुळात एक मंगलमय गोष्ट असते, कारण आईच्या उदरातून आपण ही दुनिया बघायला, ही सृष्टी पाहायला जन्म घेतलेला असतो. त्या विधात्याने आईवडिलांचं निमित्त ठरवून ही सुंदर अशी रचना आकारलेली असते. म्हणून रोजच्या रोज श्वास घेताना आईवडिलांचं ऋण मानते. पण मग आजचा दिवस मंगलमय कसा ठरला? बरीच वर्षे हा जन्मदिवस येतोच, पण Swami सेवेत आल्यानंतर आजच्या दिवशी स्वामींनी मला भरभरून आशीर्वाद आणि लाख मोलाच्या आठवणी दिल्या. निमित्त काही का असेना, त्यामागं तेच आहेत हे मला चांगलंच माहिती आहे. त्यांनी कठोर परीक्षांचा काळ दाखवला, त्यातही त्यांनी माझी साथ सोडली नाही. अशा काळात स्वामींना दोष देऊन भक्ती सोडणारे मी पाहिलेत, पण मी अजूनच जोमाने Swami सेवा करू लागले. आज त्याचं फळ म्हणावं की काय माहीत नाही. अगदी लहानशा गोष्टीतही समाधान मानायला त्यांनीच आम्हाला शिकवलं. मी, माझे मिस्टर, माझी मुलगी आज आम्ही आमच्या छोट्याशा जगातही समाधानी आहोत. कारण काय तर फक्त स्वामींचा सहवास, ते सोबत असल्याची जाणीव क्षणाक्षणाला होते. रडतानाही ते अस्पष्टपणे आपल्या भक्तांना मायेनं समजून घेत असतात. आजच्या दिवशी नेहमीप्रमाणे माझं काम सुरू होतं. सकाळी परी तिच्या कॉलेजमध्ये गेली, नंतर अगदी दहा वाजले तरी कामं आवरत होते. पण अचानक मिस्टरांनी तयार व्हायला सांगितलं. त्यांचं बोलणं ऐकताच क्षणी मी त्यांना विचारलं. ते म्हणाले की आपल्याला कुठेतरी जायचं आहे, पण कुठे ते मी सांगणार नाही, हे एक सरप्राईज आहे. त्यांची आज्ञा मानत मी शांतता पत्करली. तयार झाल्यावर दिवाबत्ती केली, स्वामींचा आशीर्वाद घेतला. तो तर नेहमीच आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी असतो, पण आज तर हक्काने मी स्वामींजवळ बरंच काही बोलले. घरातून बाहेर पडल्यानंतर मिस्टरांनी श्री काळकाई देवी आईच्या मंदिरात नेलं. तिथं देवीची ओटी भरून दर्शन घेतले. तिथून आमच्या आजच्या सुंदर अशा प्रवासाची खरी सुरुवात झाली. हिवाळ्यातील सुंदर निसर्ग बघत बघत कार दापोलीकडे निघाली. तो रस्ता, तिथलं आजूबाजूचं वातावरण मला कायमच आवडतं. एक निसर्गप्रेमी म्हणून आम्हा दोघांची आवड सारखीच. आता दापोलीपासून जरा पुढे गेल्यावर हर्णे बंदरकडे जाताना एक छान असं डोंगराच्या कुशीत असलेलं रिसॉर्ट दिसलं. सुरुवातीलाच लाकडी पूल आणि त्यावरून त्या रिसॉर्टमध्ये जायचं. किती सुंदर अनुभव होता. तिथेही बरेच फोटो काढले, व्हिडिओ घेतले. निसर्ग डोळ्यात साठवताना भान हरपून बसले होते.
मला क्षणभर असं वाटलं की खुद्द स्वामींनीच ही सगळी योजना बनवलेली आहे. माझ्या ओठांवर स्मित हास्य पसरलेलं होतं. नंतर आम्ही बीचकडे रवाना झालो. अगदी छोटासा रस्ता मुरुड बीचकडे जात होता. आजूबाजूला सुंदर अशी छोटी छोटी टुमदार घरं आपलं अस्तित्व टिकवून होती. तिथून प्रवास करत आम्ही मुरुड बीचवर जाऊन पोचलो. समोर विशाल विस्तीर्ण पसरलेला तो समुद्रकिनारा आणि तिथला नयनरम्य निसर्ग, सगळं काही खूपच सुंदर. बघावं तिकडे निसर्गच निसर्ग, स्वच्छता, तुरळकच गर्दी, पक्ष्यांचं आमच्या आजूबाजूला बागडणं, समुद्राच्या शांत लाटा, किनाऱ्यावर असलेले रिसॉर्ट आणि हॉटेल्स, नारळाच्या पोफळीच्या बागा. मी तर कितीतरी मोठ्या काळानंतर बीचवर आले होते. मुंबईत असताना अधूनमधून जाणं असायचं, पण इकडे कोकणात राहायला आल्यापासून जाणं झालं नव्हतं. या समुद्रकिनाऱ्याची गोष्टच निराळी. समुद्राच्या पाण्याचा रंगही निळसर, कुठलंही जलप्रदूषण नाही, हवेचं प्रदूषण नाही. तिथे काहीसा वेळ व्यतीत केल्यानंतर पुन्हा कार परतीच्या वाटेवर निघाली. समुद्रकिनाऱ्याच्या जवळच श्री दुर्गादेवी आईचं सुंदर असं मंदिर होतं. तिथे दर्शन घेतले. घरी येताना स्वामींच्या मठात दर्शन घेतले. स्वामींचे नेहमीप्रमाणे आभार मानले. ते आहेत म्हणून तर आम्ही आहोत. तिथून मग आम्ही घरी पोचलो. नंतर दिवाबत्ती करून झाल्यावर सायंकाळच्या आरत्या म्हणाले. साधारणपणे आठच्या सुमारास आम्ही माझ्या मम्मी पप्पांकडे जाऊन पोचलो. तिथे ओवाळणी, केक कटिंग करून झालं. मंगलमय दिनी आपली माणसंसुद्धा सोबत हवीतच. आई बाबा जवळ राहत असल्याने आम्हाला त्यांचा सहवासही मिळतो आहे. ही पण समाधानाची बाबच म्हणायची. त्यात अजूनच भर म्हणजे माझी आत्या मुंबईहून गावी आली होती. तिचाही सहवास लाभला, आशीर्वाद लाभला. बाहेरून व्हेज बिर्याणी मागवली होती.
एकत्र जेवून झाल्यावर थोड्याफार गप्पाटप्पा झाल्या. त्यानंतर आम्ही आमच्या घरी जायला निघालो. घरी गेल्यावर फ्रेश होऊन लगेचच झोपी गेले. कधी डोळा लागला ते समजलंच नाही. रात्रभर स्वप्नात तो समुद्रकिनारा, मंदिरं आणि ते हॉटेल रिसॉर्ट सगळं काही दिसत होतं. सोबतच रस्त्यावरचा कारमधून घडलेला प्रवासही दिसत होता. ते वळणदार रस्ते सुखदायक वाटत होते. असा हा माझा वाढदिवस अगदी स्वप्नवत साजरा झाला. मनात नसतानाही जेव्हा आपल्याला एकावर एक असे आनंदाचे धक्के मिळतात, तेही आपल्या आवडीचे, आपल्या मनाजवळचे, तेव्हा आयुष्य हे किती सुंदर आहे याची प्रचिती तर येतेच. Shree Swami Samarth.